बार्शीटाकळी पोलिसांकडून दोन गोवंशांना जीवनदान. माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक साहेब यांनी जिल्ह्यातील अवैध धंदे यांच्यावर अंकुश घालण्याकरिता ऑपरेशन प्रहार योजना राबवत असून गोवंश तस्करी व वाहतूक करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. आज दिनांक 29 जून 2025 रोजी पोलीस स्टेशन बार्शी टाकळीला गोपनीय माहिती मिळाली की दोन गोवंश जातीचे जनावरे कत्तलीकरिता कुरेशीपुरा बार्शी टाकळी येथे शेख अरीफ अब्दुल अझीज यांच्या घराचे ओसरीत निर्दयतेने कोंबून ठेवले आहे, अशी माहिती प्राप्त होऊन पोलीस स्टाफसह मिळालेल्या माहितीप्रमाणे सकाळी 5:45 वाजताच्या दरम्यान घटनास्थळी जाऊन दोन पंचासक्षम पाहणी केली असता तिथे दोन गोवंश जातीचे जनावरे मिळून आले. सदरचे दोन्ही गोवंश जातीचे बैल हे निर्दयतेने आखूड दोराने कत्तलीकरिता बांधून ठेवलेले होते. तसेच 10 किलो गोवंश जातीचे मांस मिळून आले. त्यावरून सदरचे गोवंश व मांस एकूण किंमत अंदाजे 77,000 रुपये किमतीचा माल जप्त करून पोलीस स्टेशनला आणून गोवंश जातीचे बैल पुढील देखरेखीकरिता व संगोपनाकरिता आदर्श गोसेवा संस्थान म्हैसपूर येथे दाखल करण्यात येणार असून जप्त मासे CA तपासणीकरिता पाठवण्यात येणार आहे. कलम 5, 5 अ, 5 ब, 9 महाराष्ट्र आणि प्राणी संरक्षण अधिनियम 1976, कलम 11 प्राण्यांना क्रूरतेने वागणीस प्रतिबंध करणे सहकलम 325 BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अनमोल मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस स्टेशन बार्शी टाकळी पोलीस निरीक्षक प्रवीण धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन बार्शी टाकळी यांनी केली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.